हळू पळायचंय, लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. व्हेरी नाईस, खूप सुंदर. पहिलीचा गट खूप छान पळत आहे. आपल्याच लाईननी पाठीमागे जायचंय. खडा वाकून टाकायचा आहे बादलीमध्ये.
नऊ, आठ, सात, सहा, चार, तीन, दोन, एक, स्टॉप.
वेळ संपलेला आहे. आपापल्या गटाने आपले खडे मोजा आणि कोणाचे जास्त झालेत पाहूया कोण विनर आहे. पहिलीच्या गटाचे, पहिलीच्या गटाचे किती झाले? दुसरी बारा, तिसरी आणि चौथी. अरे बापरे, एवढे छोटेसे चिमुकले पहिलीचा गट विजयी. टाळ्या वाजवा.